वर्ष झाले तिचा तू भूत नव्हे.
येऊ काय डार्लिंग, तुमची नाही काही तर तुमच्या या मुलीची मावशी म्हटलं मी.
बाबा, मला एक मावशी याबद्दल कधी तुम्ही बोललातच नाही ना?
ते मलाच माहित नाही आहे. आता अलीकडचा प्रोडक्शन असेल देव जाणे.
येऊ काय भाऊजी, तुमच्या लग्नात ना अगदी मी लहान होते आणि कोणचे भाऊजी आहेत ना लहान लहान साल्यांकडे अजिबात लक्ष देत नाही, त्यांना आवडतात फक्त तरुण साल्या.
मनुष्य धर्म काय तो? पाडाच्या आंब्याला माणूस आधी महत्व देतो, नंतर छोट्या छोट्या कैऱ्याकडे लक्ष दिले जाते. पण काय का एवढे दिवस झाले तू कधी दिसलीस नाही ना?
काय त्याचे काय भाऊजी, मी खूप लांब लांब राहते ना. आणि काय हो, मी इथं आली ती तुम्हाला आवडलं नाही का भाऊजी?
एक साली असली तर का सोय होते, आज प्रत्यक्ष अनुभवत आहो मी. मला मला खूप आवडलीस तू.
ए, आता मी पण तुला मावशीच म्हणू का?
हो हो, मावशीच म्हण, मावशीच म्हण, अण्णाशी तुझ्या मावशीची हौस पण भागेल.
आणि तुमची तुमची साली असंच ना भाऊजी?
आपला तसला काही नाही म्हणा.
आ आ आ काय लाजता हो भाऊजी तुम्ही.
पहिल्यांदा साली मिळाली ना. पण मला एक सांग, तुला आजच इथे यावंसं का वाटलं?
काय भाऊजी, भाऊजी मी अनाथ झाले हो.
काय अनाथ झाली म्हणजे असा घडला तरी का?
हो ना भाऊजी, मला ना मला माझ्या नवऱ्यानं सोडली हो.
तुला तुझ्या नवऱ्यानं सोडले
हो ना, तिसऱ्या नवऱ्यानं.
तिसऱ्या, मग आता का करत आहे?
आता दुसरं काय करणार, नुसती शॅम्पल दाखवत फिरत आहे.
इथं त्यासाठीच आलीस का?
येऊ काय भाऊजी, तुम्हाला सगळं काही माहित असायला पाहिजे ना. भाऊजी खरंच सांगा, मी एवढी वाईट आहे का हो?
शक्यच नाही, शक्यच नाही. तिघा तिघाचा अनुभव एवढा खोटा होऊ शकत नाही. बर, तुला काही मुलं बाळ?
काय मुलं बाळ नाही म्हणून तर त्यांनी मला सोडलं ना. किती गोड पोरगी तुमचीच का?
हो, माझ्या सख्या बायकोपासून झालेली माझी सख्खी पोरगी हो. तू इलेवन आपली पोरगी समजू शकते.
बाबा, मग ही तुमची कोण होणार?
अगं ती इथं आहे तोपर्यंत आईची माया उपभोगून घे ना.
उपभोगून घे ना, आणि नंतर भाऊजी तुम्ही मला घालवणार.
नाही मावशी, तशी माझे बाबा ना खूप छान आहे.
हो ना, तुझे बाबा किती छान आहेत ते दिसतच आहे.
हम्म.
यामध्ये मी एम पी आहे म्हटलं, एम पी.
एम पी म्हणजे मावशी तू खूप शिकली आहेस का ग?
तसं नाही ग, एम पी म्हणजे माणसं पारखी असं म्हणायचं होतं.
हा?
म्हणूनच लोक माय मरो न मावशी जगो याच कारणासाठी म्हणत असत.
लोकांचं सोडा, पण मुलांच्या बापांना नक्कीच तसं वाटत असेल, कारण एकाच तिकिटामध्ये दोन दोन शो बघायला मिळतात ना फुकटात. किती गोड ग तू, अगदी बापासारखीच.
आता तिचा बाप गोड आहे तुले कसा माहित?
येऊ का डार्लिंग, बघतच आहे ना मी, तुम्ही किती गोड आहात ते. ए, नाव काय ग तुझं?
माझं नाव रंभा आणि मावशी तुझं नाव काय ग?
मला ना, मला मेनका म्हणतात.
बरोबर आहे. तीन तीन नवरे रिटर्न पाहायला मेनकाच नाव शोभते. आता तू आलीस म्हणून सांगतो, हे इले समजून सांग, हे एका ट्रक ड्रायव्हरच्या नादी लागली आहे.
काय ट्रक ड्रायव्हर कोण तो नार्या का?
अय्या, मावशी तू त्याला ओळखतेस?
अगं तो एकच नाही काही, असे अनेक ड्रायव्हर वापरून झाले म्हटलं माझे.
वापरून म्हणजे?
म्हणजे पाहिले ग पाहिले.
पाहिले.
पण तो नार्या मेला त्या दिवशी माझ्याकडे बघून ही गाडी आधीसारखी सेल्फ स्टार्ट राहिलीच नाही, हिचा ॲव्हरेज डाऊन झाला असं म्हणून पळाला. तुला सांगते ना, त्या दिवशी जर तू माझ्या हातामध्ये लागला असता ना तर मेल्याचा डिझेल पाईप चेंज करणार होता. आणि त्याच दिवशी मेल्याचा ऍक्सिडेंट झाला. आता दवाखान्यामध्ये आहे, वरटांग करून जॅकवर गाडी उभी केल्यासारखा.
तू ट्रक ड्रायव्हर सारखी भाषा बोलत आहेस ना?
अं, त्याचं काय भाऊजी, आधी ना आधी मी ढाबा चालवत होती, तेव्हाच एका ट्रक ड्रायव्हर सोबत माझं लग्न झालं. मेल्यानं दोनच वर्ष वापरली मला.
वापरली म्हणजे मावशी पुन्हा तू त्याच भाषेत बोलतेस.
वापरली म्हणजे ठेवली ग, ठेवली.
ठेवली.
आणि तो पण माझी टिंगल करायचा, म्हणायचा ही पिकअपच पकडीत नाही, हिला धक्काच मारावा लागते. मला ना खूप राग आला म्हणून त्याला सुनावून दिलं. म्हटलं अबे हटना, ये गाडी सलामत तो तेरे जैसे ड्रायव्हर पचास, म्हणून मारलीला आणि हाकललं त्याला.
छान केलं.